तुम्ही पाहता, स्टेशनच्या अगदी जवळ हा प्रोजेक्ट आहे. मोठं प्रशस्त बेडरूम तुम्हाला तुम्हाला चार बाल्कन्या मिळत आहेत. किचन मधूनही तुम्हाला माउंटनचा व्ह्यू दिसतोय. PANVELKAR बिल्डर तुम्हाला प्रत्येक शहरामध्ये खूप साऱ्या प्रॉपर्टी सेल करत आहे. तशीच प्रॉपर्टी नेरळमध्ये पहिल्यांदा PANVELKAR घेऊन येत आहे. हो, तुमच्यासाठी स्वस्तात मस्त आणि स्टेशनच्या अगदी जवळ. स्टेशनपासून हा प्रोजेक्ट मॅक्झिमम 2 मिनिटाच्या अंतरावर हा प्रोजेक्ट तुम्हाला पाहायला मिळेल. हा मस्त असा एंट्रन्स गेट दिलाय. चला तर मग आता आतमध्ये जाऊया, आपण एम्युनिटीज आणि फ्लॅट पाहूया. तुम्हाला PANVELKAR या प्रोजेक्टमध्ये खूप साऱ्या एम्युनिटीज देतोय. लहान मुलांना खेळण्यासाठी ते गार्डन देत आहेत, तसेच जॉगिंग ट्रॅक देत आहेत. स्विमिंग पूल सोडून सगळ्या अम्युनिटीज तुम्हाला PANVELKAR या प्रोजेक्टमध्ये देतोय. इथे G+1चं क्लब हाऊस दिलंय, त्याच्यामध्ये इंडोर गेम्स, जिम्स आणि बँक्वेट हॉल, हो असं सुंदर एम्युनिटीज तुम्हाला इथे दिलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण prime homes realty या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला PANVELKAR प्रोजेक्टमध्ये घेऊन आली आहे, जो नेरळ रेल्वे स्टेशनपासून हार्डली 2 मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्सवर आहे. इथे तुम्हाला एम्युनिटीज प्लस खूप मोठी रेसिडेंटल टाउनशिप मिळणार आहे. 12 बिल्डिंगचा हा प्रोजेक्ट आहे, त्यातल्या 2 रेडी आहेत, रेडी पोझिशनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. थर्ड बिल्डिंगचं अंडर कन्स्ट्रक्शन काम चालू आहे, तेही तुम्हाला चांगल्या किमतीत मिळून जाईल. तसेच इथे खूप साऱ्या अम्युनिटीज मी तुम्हाला सांगितलेच आहेत, इथे दिलेल्या देखील आहेत. स्विमिंग पूल सोडून इथे सगळ्या अम्युनिटीज तुम्हाला दिलेल्या आहेत. हा प्रोजेक्ट महारेरा रजिस्टर आहे, कलेक्टर अप्रूव्ह आहे आणि OC देखील येणार आहे. तर मग चला पाहूया आपण आपला असा सुंदर फ्लॅट. तुम्ही पाहताय ट्रेन इथे आहे, ट्रेनच्या म्हणजे स्टेशनच्या अगदी जवळ हा प्रोजेक्ट आहे. तसेच खाली तुम्हाला स्टील पार्किंग दिलेली आहे आणि ओपन पार्किंग देखील मिळणार आहे. तसेच यामध्ये तुम्हाला 1 BHK 2 BHK दोन्ही व्हेरियंट अवेलेबल आहेत. तसेच खूप मोठा एरिया असलेला आणि कमी प्राइसमध्ये असलेला हा PANVELKAR builder तुमच्यासाठी घेऊन येत आहे. प्रत्येक बिल्डिंगला इथे सोलर पॅनल दिलेला आहे. एंट्रन्स लॉबीला तुम्हाला सेफ्टी डोअर दिलेला आहे. ही आपली लॉबी आणि तुम्हाला इथे सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. तसेच पाहताय तर बाजूला इथे तुम्हाला लिफ्ट दिलेली आहे आणि ह्याच्या बाजूला स्टेअर्स दिलेले आहे. 850चा एरिया असलेला आपण 2 BHK बघतोय. हा 2 BHK तुम्हाला दिलेला आहे. इथे तुम्हाला वुडनचं डोर दिलेला आहे. इथे पॉवर पॉइंट तुम्हाला लावून दिला जाणार आहे. हा फ्लॅट महल सारखा फील पॉइंट लावून दिला जाणार आहे.
टीव्हीच येतोय तुम्हाला.
हा लिव्हिंग रूम तुम्हाला एल शेपचा दिलेला आहे. इथे तुमचा सोफा राहून, टीव्ही राहून, सगळं राहून इथे तुम्हाला डायनिंग टेबलचं सिटिंग अरेंजमेंट इथे मस्तपैकी करू शकता. तसेच व्हेंटिलेशनसाठी मोठी अशी विंडो आणि बाल्कनी दिलेली आहे. बाल्कनी देखील मोठी आहे आणि समोर पाहताय तुम्ही माउंटनचा व्ह्यू.
तुमच्या फ्लॅटपासून समोर तुम्हाला माउंटनचा व्ह्यू इथून मिळणार आहे. तसेच तुम्ही पाहताय, इथून तुम्हाला नेरळ स्टेशन जवळ दिसत आहे. हो, मी तुम्हाला बोलली ना की नेरळ स्टेशन पासून हा प्रोजेक्ट आपला जवळ आहे. PANVELKAR तुमच्यासाठी नेरळ स्टेशन पासून जवळ प्रोजेक्ट घेऊन आलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. चला तर मग पाहूया. इथे तुम्हाला मस्त असं प्रशस्त किचन दिलेलं आहे. किचनची स्पेस बघू शकता, अगदी मोठी आहे. मोठं असं प्रशस्त किचन दिलंय. वॉल टू वॉल टाईल्स दिलेले आहेत तुम्हाला. तसंच मोठं प्लॅटफॉर्म ब्लॅक ग्रेनाइटचं दिलेलं आहे. इथे ॲक्वाचं पॉइंट करून मिळणार आहे आणि इथे फ्रीजचं पॉइंट करून मिळणार आहे. तसेच व्हेंटिलेशनसाठी तुम्हाला विंडो विथ बाल्कनी दिलेली आहे. किचनमधूनही तुम्हाला माउंटनचा व्ह्यू दिसतोय. किचनमध्येच तुम्हाला वॉशिंग मशीनसाठी पॉइंट काढून दिलेला आहे आणि जागा देखील आहे. चला तर मग आता आपण पाहूया तुमच्या मुलांचं बेडरूम. तुमच्या मुलांचं प्रशस्त असं बेडरूम इथे दिलेलं आहे आणि बेडरूमला देखील इथे विंडो आणि मोठी अशी बाल्कनी दिलेली आहे. तसेच आता पाहूया कॉमन टॉयलेट बाथरूम. मोठं असं टॉयलेट बाथरूम इथे दिलेलं आहे. त्याला फुल टाईल्स आहेत आणि बाथरूमच्या वरतीच तुम्हाला लॉक दिलेला आहे स्टोरेजसाठी. तसेच आता पाहूया तुमचा बेडरूम. हो, तुमचा मास्टर बेडरूम. असं मोठं प्रशस्त बेडरूम तुम्हाला मिळतंय आणि त्याच्यासोबत तुमची प्रायव्हसी मेंटेन करण्यासाठी अटॅच टॉयलेट बाथरूम मिळतंय. त्याला देखील फुल टाईल्स आहेत. तसेच बेडरूमला तुम्हाला फ्रेंच विंडोही मिळते आणि बाल्कनी देखील. या 2 BHK फ्लॅटची टूर तर तुम्ही केलीच असणार आहे. तर या 2 BHK फ्लॅटला तुम्हाला 4 बाल्कन्या मिळत आहेत. हो, अगदी बरोबर, 4 बाल्कन्या तुम्हाला या फ्लॅटमध्ये मिळून जात आहेत. तर मित्रांनो, ही प्राइस तुमच्यासाठी PANVELKAR घेऊन येतोय थर्ड mumbai मध्ये फक्त 30 लाख. हो, अगदी 30 लाखात तुम्हाला हा मोठा असा 2 BHK मिळून जाणार आहे आणि तेही स्टेशनच्या जवळ. तर मग थोडाही वेळ न करता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि बुकिंग लवकरात लवकर चालू करा.